आपण कधीतरी आपल्या पालकांना, आपल्या आई वडिलांना या गोष्टी विचारून बघा, मग तुम्हाला लक्षात येईल की अरे च्छा, एवढं सगळं करणारे आपले आई बाबा आता मात्र हे काहीच करत नाहीत. आता फक्त एक आणि एक आणि एक, फक्त लेकरं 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 आणि लेकरं, त्यांच्यासाठी हे, दीदीसाठी शाळा, दीदीसाठी कपडे, दीदीसाठी सगळं, दीदीसाठी ट्युशन्स, दीदीसाठी चांगली पुस्तकं, म्हणजे अर्थात भैयासाठी पण हे सगळंच. का तर माझा भैया पुढे जाऊन काहीतरी चांगलं होणार आहे, माझ्या दीदीचं पुढे जाऊन काहीतरी चांगलं होणार आहे भविष्यामध्ये. हे सगळं स्वप्न पाहत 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 ते स्वतः मात्र जगणं सोडून देत असतात. स्वतःचा विचार ते कधी करत नाहीत. नेहमी टॉप प्रायोरिटी त्यांच्यासाठी कोण आहे, सगळ्यात अगोदर कोण आहे, फक्त तुम्ही आहात, लक्षात घ्या. आणि फक्त तुमच्यासाठी ते हे सगळं करतात. विचार करा, त्यांनी ज्या विश्वासाने, ज्या भरोशाने हे सगळं काम हातात घेतलेलं आहे, तो जर भरोसा आपल्याकडनं भविष्यामध्ये तुटला तर मग आपल्याला काय करायचं आहे तेही सांगतोय. फार काही करायचं नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला जर कधी तुमच्या वाट्याला आलेलं अभ्यासाचं काम फार अवघड आहे असं वाटत असेल ना बेटा, तर कधीतरी आपल्या आई बाबाच्या रोलमध्ये जाऊन बघा, त्यांची कामं लक्षात घ्या, ती समजून घ्या आणि मग तुम्हाला लक्षामध्ये येईल की अरे च्छा, आपलं काम तर त्यांच्यापेक्षा सोपं आहे. सावलीत बसून कागद वाचणं, पुस्तक वाचणं हे फार अवघड काम नाही, ते सोपंच काम आहे, लक्षात घ्या. उन्हातानामध्ये फिरणारा आपला बाप, पहाटेपासून घरामध्ये राबणारी आपली आई विदाऊट पेमेंट, तिला कुठलाच पगार नाही, तिला कुठलीच सुट्टी नाही. उलट सणवार आलं तर आपण सगळेजण मजा करतो, ती मात्र बिचारी स्वयंपाकातच अडकलेली असते. वडील मात्र उद्या परवा सण आहे म्हणताना आजपासूनच टेन्शन मध्ये असतो, पैसे किती लागणार आहेत, की कुठून साहित्य आणावं लागणार आहे, की काय काम करावं लागणार आहे, हे वडिलांना टेन्शन असतं, लक्षात घ्या. हे दोघंही सतत टेन्शन मध्ये आहेत, पण कधी चेहऱ्यावर त्यांनी दाखवले टेन्शन? अजिबात नाही. They are always in the smile face, smiley face मध्ये असतात नेहमी ते. कधीच ते त्यांचा तणाव तुमच्या समोर आणत नाहीत. तुम्ही मात्र मला हेच जमना, मला तेच जमना, मला असंच व्हायलंय, मला अभ्यासच व्हायना गेलाय, मला झोपच यायला लागले, कंटाळाच आलाय. अरे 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 अरे, हे तक्रारीचं जे गठोड आहे ना ते बाजूला ठेवा, लक्षात घ्या. आणि ताण हा चेहऱ्यावर आणू नका, तणाव चेहऱ्यावर आणू नका, तणाव कामात दिसू द्या. टेन्शन घेतल्यानं कामं होत नाहीत, कामं केल्याने कामं होतात, लक्षात घ्या बाबा. आणि म्हणून म्हणतोय, जर तुम्हाला तुमचं काम फार अवघड असं वाटत असेल तर कधीतरी आपल्या आई बाबांच्या रोलमध्ये जाऊन बघा. त्यांचं काम तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं अवघड आहे, तरी पण ते हसत हसत ते सगळं काम करतात, तरी सुद्धा ते तुमच्यासाठी नेहमी झटत असतात. आणि अशा आई वडिलांच्यासाठी आपण नेहमी आपल्या मनामध्ये रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. ते आपल्यासाठी जे काम करतायत ना, तर त्याला चांगल्या पद्धतीने आपण रिस्पॉन्ड केलं पाहिजे, चांगला प्रतिसाद दिला पाहिजे, असं पर्सनली मला वाटतं, लक्षात घ्या. आणि शेवटी काय आहे, तुमचं चांगलं होणं याच्यातच त्यांना आनंद असतो आणि तेवढा आनंदच आपल्याला द्यायचा आहे. फक्त अभ्यास करून बाकी काय फार मोठं दिव्य काम आपल्याला करायचं नाहीये. जगात असं अशक्य अशी कामं इतर लोकांनी केलेली आहेत आणि अभ्यास तर हे सगळ्यात सोपं काम आहे, लक्षात घ्या. छान पद्धतीने करा, मॅनेजमेंट तुमच्या तुमच्या वेळेचं व्यवस्थित करा, आलं लक्षामध्ये. आणि त्यांनी जी मेहनत आपल्यासाठी घेतलेली आहे ना, त्या मेहनतीचं चीज व्हावं, त्याचं फळ मिळावं, याच्यासाठी छोटा आहे, त्यांचा रिस्पेक्ट करा, त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी ऐका, त्यांना फॉलो करा, बस एवढंच तुम्हाला करायचंय.
तुम्हाला फार जास्त काही त्रास करून घ्यायचा नसतो, लक्षात घ्या. सो मित्रांनो, म्हणूनच म्हणतोय, जीवन तुमचं घडवायचं आहे पण जगणं त्यांचं थांबलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून तुमच्या जीवनासाठी ज्यांनी स्वतःचं जगणं थांबवलेलं आहे ते तुमचे aai vadil आहेत. Always respect them. मला वाटतं या थॉटचं इतकं अनालिसिस काफी आहे, पुरेसं आहे. तुम्हा सगळ्यांना समजलं असेलच. समजलं असेल, आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुढच्या थॉट अनालिसिसमध्ये आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.